हाय, नमस्कार नमस्कार everybody, how are you, how do you do? काय म्हणते थंडी गारटा? कुणाचं स्वेटर गेल्या वर्षीचा हाय, कोणी नवीन घेतला तेवढा सांगा आम्हाला कमेंटमध्ये. कालच्या व्हिडिओच्या कमेंट्स वाचल्या, आयला खरं बोलून लय मोठी चूक केली काय की मी. <laughs> खरं बोलून खरं तर चूकच होती, कारण खरं आजकाल कुणाला आवडतच नाही. लोकांना सवय लागलेली आहे डुप्लिकेट, सगळं खोटं रिटून नंतर त्याला डुप्लिकेट असणं का नाही, ही माणसाला लय गोड वाटतं. आणि ज्यावेळेस माणूस खरं बोलतो ना त्यावेळेस ती मग खटकतं माणसांना, बरोबर आहे का नाही? तर बघा माझं एवढं सगळं काम पडलेलं आहे. थंडी लय होती ना, सकाळी जरा उशिरा उठले, पहिले आंघोळ केली, परत पोरांचा डबा केला, सन्या कावी गेली शाळेला, आणि मग काय माझं उठत बसतच चालू झालं. हे बघा धुणं तेवढं पडलेलं आहे घरामध्ये, तर दुनियाचा राडा पडलेला आहे, कारण बाहेरचा राडा तर मी आवरलेलाच आहे. आणि आता राहिला हे सकाळचा राडा, सकाळची कामं. मग म्हणलं चला एक व्हिडिओ करावं म्हणलं, आणि पुन्हा मग आपल्या कामाला लागावं. सकाळ सकाळ कामं करू वाटत नाही, पाण्यातच हात घालू वाटत नाही. आज काय आमच्या इकडं पाणी सुटलं पण नाही, पण ही एक टिपाट भरलं आहे, वरचं पण भरलेलं आहे, त्याच्यामुळं काय पाण्याचं टेन्शन नाही आता आपल्याला, कारण एक दिवसाआड पाणी सोडतात. तसं तळ्याला पाणी भरपूर आलेलं आहे, विहीर पण गच भरलेले आहे, पण लाईटीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं जरा असं होतं आहे. काल आता दिवसभर पाणी चालू होतं, तर मी बाहेर गेली होती. बाहेर म्हणलं तर किराणा आणा गेली होती जेऊरला. तसं कालचं काम सकाळी 11 वाजता उरकलं होतं बरं का, आजच उशीर झाला आहे. तर इथं ज्वारी घातली वाळायला. ह्या बघा, काय ते उन्हानं चमकतंय ना, दिसत नाही. ह्या बघा ही ज्वारी घातली वाळायला, नाहीच दिसणार ती तुम्हाला, दिसणारच नाही, किती पण दाखव दे ती दिसणारच नाही. ज्वारी लय किडली, कारण आपण जाताना तिकडे ज्वारी घेऊनच गेलो नव्हतो, त्यामुळं मस्किडं ही ती लय झाली होती. अख्ख्या घरामध्ये मस्किडं ही हा <clears throat> होते. मग ते झाडून पुसून हे ते करून करून झाल्यात आता कमी. गहू लय किडलं होतं तर ते दिलं कोंबड्यांना खायला, आणि ज्वारी ठेवली, कारण ज्वारी एवढी काय किडलेली नाही, पण गहू लय किडलं होतं. आणि गव्हाच्या त्या चपात्या पण आल्या नसत्या, मग ती देऊन टाकल्या कोंबड्याला. मग ज्वारी आहे तर ह्याच्यामध्ये थोडी थोडी ज्वारी आणायची आणि मिसळून दळून आणून खायची.
तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली अजून. तर सण्यासाठी काल सण्याला सरप्राईज दिलं. सण्याला का नाही एक सायकल आणली, 5,500-6 हजाराची सायकल आणली. किराणा भरला. होतं माझं थोडंफार पैसे शिल्लक. अजून थोडीशी खरेदी करायची आपल्याला, थोडीशी खरेदी करायची. पण कसं असतं माहिती आहे का, कष्ट केल्याशिवाय पैसा येत नाही. पैसा फुकट कुणाला कोण देत नाही, बरोबर आहे का नाही? भिकाऱ्याला सुद्धा का नाही भीक मागण्यासाठी थोडंसं कष्टच करावं लागतं. असं ताट धरून असं हलवावं लागतं. कुणाच्या मनात आलं तरच ती भीक देईल, नाही तर नाहीच. आजकाल तर फोनपेचा जमाना चालला, त्यामुळं तर भीक पण भेटत नाही. <laughs> आहे का ना? भेटतं का? लोक आवर्जून का नाही दान दक्षिणा करतात. ते पाणी फिल्टरच्या इथं 5 रुपयाचा डॉलर टाकतात, रुपयाचा डॉलर टाकतात, ते लिटरभर पाणी भेटतं ना. त्यांच्याकडून बंद पैसे, ते सुट्ट पैसे घ्यावं लागतं. बंद द्यायचं आणि सुट्टं घ्यायचं, आहे का नाही? तर बऱ्याच काय कमेंट्स आल्या, वाईट तर काय नव्हत्या आणि चांगल्या पण म्हणता येणार नाही, कारण चांगल्या म्हणावं तर माझ्या जीवाला पण वाईट वाटलं आणि वाईट म्हणावं तर आता जीवाला वाईट वाटलं तर ते वाईटच झालं ना. आता तसं म्हणावं तर ती पण चुकीचं आहे. आता का ती पण तुम्हाला सांगते, कारण आता झाली माझी चूक, खाल्ली म्या माती, आता त्याला काय करायचं. बरेच जण सांगत होते की राधे कुठं जाऊ नको, राधे इकडं ही करू नको, तू ती करू नको. पण म्या कुणाचं ऐकलं नाही. ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आहे का नाही? पण कधी कधी वाटतं ना, काय लोक म्हणतात ऐकावे जनाचे करावे मनाचे, त्या पद्धतीनं जगानं सांगितलं मला, पण मी ऐकलं स्वतःच्या मनाचं. स्वतःच्या मनाचं ऐकलं आणि उद्योग वाढला, इतका मोठा उद्योग वाढला ना. बघू वेळ आल्यावर ती पण तुम्हाला मी सांगणारच आहे. पण काय म्हणतात ना, खाजवून अवदान कशाला आणायचं आहे, त्यामुळं मी गपचूप होते. तर काय जर म्हणले की राधे तू संडास बाथरूम बांधलं, तू इतका खर्च केला, हे केलं ते केलं, आता काय आपल्यालाच मस्ती म्हणायचं, घेतली जिरवून. <laughs> आणि महत्त्वाचं म्हणलं तर माझं एक काम होतं आणि ते काम माझं झालं ना तर मी तिथनं निघून येणारच होते. मी काय कायमची तिथं राहायला गेली नव्हती, बरोबर आहे का नाही? आणि ते खर्च जे केला म्हणता तुम्ही बाथरूम बांधलं हे ते, त्याला काय कोणाची जोर जबरदस्ती नव्हती, आपली मर्जी होती, आपल्याला किडा होता, आपण आपला आपण जिरवून घेतला. आणि ज्या कामासाठी मी गेली होती तर हां थोडीफार पोरांची शाळा ही बुडली बरं का, सण्याचं नाही झालं लुचकान, पण कावीचा दाखला जे आणायचा होता ना ते बरं झालं नेला नाही. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण जे निर्णय घेतो ना आणि काय कामाला उशीर होतो ना, तर ते चांगल्यासाठीच होतं. कावीचा दाखला पण न्यायचा होता तिकडं, पण काही कारणानं म्हणजे अडचणी सारख्या यायच्या. कसं आता आपल्या घरात गडी माणूस नाही, आपण एकट्यानं फिरायचं म्हणलं तर ज्याच्या मनामध्ये पाप आहे ते लोक काय पण बोलणार, ज्याला काय वाटत नाही ते काय बोलत नाहीत. आणि मी अशा घाणीत जाऊन पडली होती ना, नको तिथं गेली. तिथं काय कोणाची चूक नाही, माझीच चूक आहे. मी नसते गेले तर एवढं कशाला राम रामायण घडलं असतं नाही का, नसतंच घडलं. आपलीच चूक आहे म्हणायचं, चिमटा घ्यायचा बारीक, ओ सुद्धा करायचं नाही, गपचूप बसायचं. असला प्रकार केला म्या. त्याच्यामुळं त्या विषयावर काय आता कमेंट टाकू नका, कारण आहेत माझ्या कोणत्या चांगल्या कामामध्ये कधी मला यश आलं नाही. काय लोक खच्चीकरण करतात. सुरुवात करायची म्हणलं का नाही, मी जर एखादं काम सांगितलं का नाही की लोक त्याचं खच्चीकरण करून करून ती मला त्या कामामध्ये मी बुडतेच. एखादा बिझनेस करायला गेले तिथं बुडले, कुठं राहायला गेली तिथं बुडले, कुठं गेले तरी पण बुडले, लेकरांसाठी काय करायला गेले तिथं पण बुडले, नवऱ्यासाठी काय करायला गेले तिथं पण बुडले, स्वतःसाठी काय करायला गेले. म्हणजे माझी प्रत्येक वेळेला एकतर फसवणूक होती, नाहीतर माझं नुकसान होतं, त्याच्या पलीकडे काहीच होत नाही. त्याच्यामुळं माझा असा एक मी निर्णय घेतला आहे, स्वतःचंच बघायचं आणि स्वतःपुरतंच. आपल्याला किती जरी वाटलं ना, काय जरी वाटलं तर कुणाच्यातच काहीच रिस्क घ्यायचा नाही. आणि आपलं स्वतः वाटेल ते, मला वाटलं का नाही चला आता मला दिल्लीला जायचं आहे तर मी जाणार, पण कुणाला सांगणार नाही. मला जर वाटलं का नाही मला हे खायचं आहे ते खाणार, पण कुणाला सांगणार नाही. मला जर वाटलं का नाही मी हे करावं ते करावं, मी करणार, पण कुणाला सांगणार नाही, कारण नजर लागते. माझ्या स्वप्नांना पण नजर लागते आणि मला पण नजर लागते. तर चला घेते आता कपडे हे धुवून, जेवण नाही केलं अजून, जेवण करते. तर चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.